त्याने भगवंताला प्रणाम करू.
ग्रुपमध्ये टाकायचं.
भगवान
बाबा हनुमान जी को महान त्यागी बाबा
प्रणाम. जुमदेव जी को प्रणाम.
परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर चिमकीपेठ नागपूर नागपूरच्या वतीने गोठणगाव इथं सेवक संमेलन सुरू सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी हवन झालेलं आहे आणि त्यानंतर प्रभात फेरी, बाबाची प्रभात फेरी निघून समाप्त होऊन आता चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. इथं त्या चर्चा बैठकमध्ये शक्तिशाली बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वाची लाडकी वाराणसी आहे जुमदेवजी टुमरीकर आई सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. तसेच तसेच इथं संचालन करण्याले यांना सुद्धा माझा नमस्कार. आता सर्वांचे नाव घेऊ शकत नाही, कारण की नाव घेतलं तर त्याच्यात भरपूर वेळ जाते. सर्वांना माझ्या एक साथ नमस्कार. पहा, मी स्वतःचे अनुभव सांगतो तुम्हाला, दुसऱ्याचे इकडून तिकडून ऐकलेले नाही, मी स्वतःचे अनुभव सांगतो. पहा, मी वीस वर्ष वीस वर्ष मंडळाबरोबर होतो. भरपूर दुःख होते माझ्यावर, कारण की मी एक धानाचा धंदा करत होतो. त्यावेळेस मी धानाच्या धंद्यात डुबलो होतो आणि खूप कर्ज झाला होता माझ्यावर. एवढा कर्ज झाला होता काही सहन होऊ शकत नव्हता, कारण की माझ्या बरोबरीचे धानाचे धंदे केले करण्यावाल्यांनी दोन चार जणांनी आत्महत्या करून टाकली होती आणि माझ्यावर पण तेच वेळ होती. भगवंतांनी असा साथ दिला की मी दुधाळा आश्रमला जोडलो आणि तिथून भगवंतांनी माझ्याकडे नजर फिरवली. तर पहा, मी एक पहिला अनुभव सांगतो तुम्हाला. जिथं ज्यावेळेस दुधाळा आश्रमला जुळलो त्यावेळेस माझी पत्नी दिल्लीला राहत होती. माझ्या मुलाकडे मुलाकडे डिलिव्हरी झाली होती मुलाची, तर त्याच्यात त्या लहान पोरीला बघण्यासाठी माझी पत्नी तिथं दिल्लीला राहत होती आणि मी गावला राहत होतो. माझ्या गाव खापरखेडात, खापरखेडा तेली अरोलीच्या जवळ आहे, तिथं राहत होतो. रात्रीच्या वेळेस पाय सरळ केले तर माझे पाय सरळ वाकत नव्हते आणि वाकवले तर सरळ नव्हते होत.
खूप परेशानीत होतो मी पायाच्यानं. खूप ठिकाणी गेलो औषध्या घ्यायला, खूप ठिकाणून औषध्या घेतल्या, परंतु काहीही काम करत करत नव्हत्या आणि काही पायाला आराम लागत नव्हता. त्यावेळेस अचानक अचानक आम्ही आमच्या इथं सेवक संमेलन झाला. असा छोटासा छोटासाच गाव आहे आमचा, तिथं मथुरे साहेब आले आणि त्यांनी सांगितलं का बाबा हे नाटक आम्हाला पाहिजे, हे नाटक पाहिजे म्हटले. आम्ही पोराला विचारला आणि ते नाटक घेऊन तिथं गेलो. आम्हाला तर असं वाटत नव्हता का आम्हाला कोणताही बक्षीस भेटल बा म्हणून, पण आमच्या छोट्या छोट्या पोरांनी ते नाटक केले आणि तिथं तीन नाटक केले. तिन्ही नाटकाला आम्हाला पहिला नंबरचा बक्षीस मिळाला. आता बक्षीस मिळाल्याच्या नंतर मुलांना विचारला का बाबा रे हा एवढा बक्षीस भेटलाय तुम्हाला का करायचं आहे? नाही म्हणत तिथं ज्ञान केंद्राचं काम सुरू आहे तिथं देऊन टाका. अरे काहीतरी घ्या, नाही म्हणत हे देऊन टाका तुम्ही. तर त्यांना कसंही पन्नास पन्नास दिले आणि बाकीचे वाचलेले पैसे आम्ही ज्ञान केंद्रासाठी दुधाळा आश्रमले पोहोचवून दिले. त्यावेळेस आम्हाला मथुरे साहेब मिळाले तिथं आणि त्यांनी सांगितलं का बा हा पा हा गड्डा आहे, इथं आपल्याला काम करायचं आहे. या आम्ही सांगितलं त्याला का माझे पाय खूप दुखते, माझ्याशी चालणं होत नाही, हे पायरी चढणं होणार नाही असं सांगितलं. त्यांनी सांगितलं काही होत नाही म्हणे, तुम्ही या ज्योतीतला तेल लावून टाका. ज्योतीतला तेल लावून टाका म्हणला. मी त्या दिवशी ते ज्योतीतला तेल लावला. आजपर्यंत असा मला वाटत नाही का माझे पाय दुखत होते. पा भगवंताची मर्जी पा, जुडवाच्या असाल भगवंताला जिथं जुडवायच्या असाल तिथं बरोबर जुळवून देते. तिथं मग ते तेल लावल्याच्या नंतर माझे पाय एकदम बसले. म्हणलं आतापर्यंत आपण डॉक्टरकडे गेलो असतं तर का केलं असतं, किती पैसा दिला असता. म्हणून माझ्या लक्षात आला तर भगवंतांनीच लक्षात आणून दिला, म्हणजे तुझे तेलाच्या पाया तेलाने पाय बर दुरुस्त झाले. म्हणलं आपल्याकडून का द्यावा, मी आपल्याकडून सध्या त्याला भगवंताची ज्योत लावण्यासाठी तेलाच्या पिपा देत आहोत. तिथं वर्षभर जेवढा बी तेल लागल, कितीही पिपे लागल ते मी देत आहोत तिथं. भगवंतांनी एवढा कर्ज होता माझ्यावर, एवढा कर्जही पूर्ण फिटवला. कारण की अनुभव तर माझ्याकडे एवढे दिले भगवंतांनी का भरपूर सांगण्यात माझ्या एकट्याच्याच वेळ जाईल, त्याच्यासाठी मी थोडक्यात थोडंसं एक दोन सांगतो. तीस जानेवारी तीस जानेवारी दोन हजार एकवीस रात्रीची वेळ होती, दहा वाजताची, साडे दहा वाजले होते. मी आपल्या पलंगावर असा आराम करत होतो, जागाच होतो. माझी लक्ष भगवंताच्या फोटोकडे होते. त्यावेळेस तिथून एक असा लाईट निघाला, एकदम हिरवा लाईट निघाला, खूप माझ्या घरभर उजेड झाला. आणि तो असा जाऊन तत्वाच्या बाबाच्या फोटोला असे प्रदर्शना टाकून पुन्हा त्याच फोटोमध्ये विलीन झाला.
मी दचकलो, बेलो. मला असं वाटलं की बा माझ्या घरी चोर तर नाही आले, टार्च मारून तर नाही पाहून राहिले, झोपला आहे का चेता आहे म्हणून. कारण की मी मिरचीच्या व्यापारी आहे, हिरव्या मिरचीच्या. त्याच्यानं मला दचकलं. पाहतो दरवाजे लावून पूर्ण सर्वीकडचे. मग त्या रात्री काही मला झोप लागली नाही. मग आमचे नंदराज भाऊ बिवगळे कार्यकर्ता साहेब त्यांच्याकडे गेलो. सकाळी उठलो, आंघोळ केलो, पटकन जाऊन त्याला सांगितलं का भाऊ म्हणलं माझ्या हातानं कोणती गलती झाली मला समजून नाही राहिला आहे. म्हणलं रात्री असा असा प्रकरण घडला. मग आम्ही बरेचसे सेवक बाबाच्या आहे तिथले सेवक इकडचे तिकडचे खूप खूप लोकांना विचारलं. असा विचार करता करता पंधरा दिवस चालले गेले. त्याच्यानंतर माझे कार्यकर्ता पहिले पांडुरंगी मदनकर मौदावाले होते, त्यांच्याकडे गेलो. त्यांना सांगितलं, म्हणलं असा असा प्रकरण घडला. तर त्यांनी सांगितलं का बाबा म्हणे म्हणलं माझ्या हातानं कोणती चूक झाली कळून नाही राहिला. त्यांनी सांगितलं म्हणजे तुमच्या हातानं अगर चूक झाली असती तर तुमच्या मागं वाघ धावताना किंवा तुमच्या मागं साप धावताना किंवा असे अलग अलग तरीकेचे तुमच्यावर काहीतरी धावून पडले असते, अगर तुमच्या हातानं चूक झाली असती तर. म्हणलं नाही, तसा काहीच नाही होऊन राहिला. म्हणे तुम्ही छोटासा हवन करून टाका आपल्या घरी. म्हणलं ठीक आहे. मग तिथून आल्याच्या नंतर मी हवन केला घरी आणि आपल्या जवळपासचे सर्व कार्यकर्ता लोकांना, सेवक लोकांना बोलवलं आणि हवन निपटवलं. त्याच्यानंतर आता एक या वर्षीची गोष्ट, एक वर्षाची गोष्ट, पावसाळ्यात मी मोटार सुरू करायला गेलो. घरी मोटार सुरू करायला गेलो, कारण की त्याच्या पहिल्याही दिवशी सुरू केलं होतं मोटार. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझे सून म्हणते, बाबा म्हणते टाकीत पाणी नाही आहे म्हणते, मोटर सुरू करून घ्या म्हणते. तर आमची तिथं थ्री फेस लाईन आहे, तिथूनच वावरात गेलेली आहे. तर मी गेलो आणि दरवाजा उघडला मोटरच्या आणि एका हातानं असा दरवाजा ढकलून ठेवावा लागत होता, तो दरवाजा इकडे येत होता, तर त्याला मी असा ढकलून ठेवायला गेलो. ढकलून ठेवायला गेलो, चिपकलो मी तिथं, चिपकलो. पायात चप्पल नाही, पावसाळ्याचे दिवस, चिखल होता तिथं त्या मोटारच्या पेटीजवळ, आणि चिपकलो मी. खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले मी ना, हात खिचायसाठी खूप प्रयत्न केले, पण हात काही सुटाले खाली नाही. रक्त चाललाय बटा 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 बटा. आखरी आता मरतो रे बा, आखरी माझ्या दम निघते. त्यावेळेस बाबाला आवाज दिला, बाबा रे म्हणून असा जोरानं चिल्लावलं. माझ्या घर जवळच आहे, विहिरीजवळून घरचे लोक सर्व धावत आले, पाहायला बसले. जसा बाबा रे नाही म्हणत तसा बाबानं उचलून मला बाजूला ठेवलं.
आणि इतकुसाही काही नाही आला. कोणी म्हणते करंट लागल्यावर हाताले फोडा येते, हे येते, ते येते. मला इतक्या जोरात उचलून फेकला पण इतकुसाही लागू नाही दिला. एका साईडला एक गुटा आणि दुसऱ्या साईडला एक गुटा आणि त्या गल्लीतच मधातच मधातच फेकला, थोडासाही काही लागला नाही. त्यावेळेस मला आठवलं का पा मी कितीही काम असला तरी कुठं कार्यक्रम असला तर भगवंताच्या कार्यक्रमासाठी जातो, भगवंताच्या कार्यक्रमासाठी जातो, म्हणून भगवंत माझ्यासाठी धावला. माझ्या हेच म्हणणं आहे का वेळात वेळ अगर थोडासाही जरी वेळ भेटला तर तुम्ही चर्चा बैठकीला जा किंवा बाबाच्या कुठेही कार्यक्रम असला तिथं जा. भगवंत आपल्या बापाच्या गुलाम नाही आहे. आपण अगर भगवंतासाठी धावून तर भगवंताला पण आपल्यासाठी धावावं लागल, आपल्यासाठी पुन्हा भगवंताला धावावं लागल. हेच म्हणणं आहे माझ्या. तसे अनुभव तर खूप सारे आहे, पुष्कळ आहे, परंतु आता पहिलेच सांगितलं होतं का पंधरा ते वीस मिनिट सांगा प्रत्येक कार्यकर्त्यांनी. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.